मला मी राजकारणात आलो. अवघ्या वयाच्या इथे दाखवलं चुकीचं आहे. अवघ्या 15 वर्षात आलो मी. मी चेंबूरला राहायचो. शिवसेना तेव्हा 1966 साली जन्माला आली आणि मुंबईत एक वातावरण नवीन चालू झालं. मराठी माणसासाठी शिवसेना आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी शिवसेना, बाळासाहेब ठाकरे. 15 वर्षाचा होतो. सगळे मित्र म्हणाले, चला आपण दादरला जाऊ, सभासद होऊ. मला तर कोण घेणार नाही, मी 15 वर्षाचा, 18 लागतात. ठीक आहे, अनेक जण झाले. चेंबूरच्या आमच्या परत क्लासेसमध्ये मेंबरशिप सुरू झाली. मी असा ते उंच माझ्या मित्राला घेतला आणि क्लासच्या बाहेर गेलो. खिशातले 2 रुपये काढले, त्याला म्हणले, हे घे, आतमध्ये जा, तुझं नाव आत्तापासून नारायण राणे. तू सांग, वय 18 सांग, आणखी रसीद दिली की फक्त मला आणून दे, जा. असा मी सभासद झालो. 18 नसतानाही सभासद झालो.